नमस्कार लाडक्या बहिणींनो, आता व्हिडिओ बनवण्याचं एकच कारण आहे की सगळ्या लाडक्या बहिणीचा एकच प्रश्न आहे की माझी केवायसी होत नाहीये. केवायसी मध्ये एक एरर दाखवते की हा आधार क्रमांक केवायसी दुरुस्तीमध्ये नाहीये. आता तिचा पर्याय काय आहे, काय करावे, सगळ्या लाडक्या बहिणींना हे प्रश्न पडलेला आहे. तर त्या प्रश्नाचं उत्तर आपण ह्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊ. तर आता काही लाडक्या बहिणींनी जे केवायसी चालू केलेली होती तेव्हा काही लाडक्या बहिणींनी केवायसी केलीच नाही. त्या अशा लाडक्या बहिणींना हे एरर दिसत आहे, ज्यांनी कसलेच प्रकारची केवायसी केलेली नाही. आता तिचं सॉल्युशन असं आहे की ज्या लाडक्या बहिणींनी ही केवायसी केलीच नाही त्या लाडक्या बहिणी आपल्या जवळच्या अंगणवाडी सेविकाकडे व आपल्या तालुकास्तरीय महिला व बाल विकास विभागाकडे, नाहीतर पंचायती समिती या तिन्ही ऑप्शन मार्फत कुठेही जाऊन आपले अर्ज व आपले विनंती अर्ज भरावे.